सोशल मीडियावर आजवर अनेक सापांचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. साप एक असा प्राणी आहे जो कधीही आणि कुठेही लपून बसू शकतो. जंगलाच्या परिसरात तसेच गावात असलेल्या मानवी वस्तीत बऱ्याचदा साप पाहायला मिळत असतो. त्यात सध्या एक भयानक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यात एका चिमुकल्याच्या शाळेच्या शूजमध्ये साप आढळून आलेला दिसून येतोय. सध्या सोशल मीडियावर या धक्कादायक घटनेचा व्हिडिओ जोरदार व्हायरल होतोय. लहान मुलं असो की मोठी व्यक्ती, बाहेर जाताना घाईघाईत चपला असो वा बूट घालतात आणि तसेच बाहेर जातात. मात्र आत्ता ही सवय तुम्हाला असेल तर अत्यंत सावधगिरी बाळगण्यास पाहिजे, कारण तुमच्या किंवा तुमच्या लहान मुलांच्या बुटामध्ये साप लपलेला सुद्धा असू शकतोय. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत तुम्हाला विद्यार्थ्याच्या शाळेचा काळ्या रंगाचा शूज दिसत आहे. जर व्हिडिओत नीट पाहिले तर त्या काळ्या रंगाच्या शूजमध्ये एक साप वेटाळे घालून बसलेला दिसून येतोय. व्हायरल होत असलेली घटना भोपाळमधील असल्याचं समजलं जातंय. सापाचा व्हिडिओ एका इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट करण्यात आलाय. व्हिडिओ व्हायरल होताच मोठ्या प्रमाणात नेटकऱ्यांमध्ये पाहिला गेलाय असून नेटकऱ्यांनी विविध प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये केलेल्या आहेत. त्यातील एका युजर्सने लिहिलं आहे की काळजी घेतली मुलांची पाहिजे, तर काही युजर्सने लिहिलं आहे की दिवसेंदिवस काय होत आहे, अशा अनेक प्रतिक्रिया आलेल्या आहेत. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ शेअर करा.